नमस्कार मंडळी, Mumbai मध्ये काही गोंधळ होणार आहे का? Mumbai तल्या गोंधळाला मराठा आंदोलकांना जबाबदार धरून सोशल मीडियावर जो मराठा विरोधातला सूर दिसतो आहे त्या सुरांविषयी काय बोलायचं? मला काही गोष्टींवरती या सोशल मीडियातल्या वीरांच्या आक्षेप व्यक्त करायचा आहे, तो मी करतोय. मराठा आंदोलकांना अन्न पुरवठा कोण करताय? मराठा आंदोलकांना रेनकोटचा पुरवठा कोण करताय? त्यांची व्यवस्था कोण करताय? असे अनेक प्रश्न विचारले जातात. माझं मत आहे, अशा आंदोलनाच्या मध्ये आंदोलनकर्त्यांना बेवारस सोडून देऊन त्यांची व्यवस्था न करणे म्हणजे आपणच आपल्या माणसांशी केलेला द्रोह होईल. मराठा हिंदू आहे हे विसरू नका. हिंदू म्हणून त्यांनी विचार करावा अशी आपली मागणी असेल तर हिंदू माता भगिनींची व्यवस्था करणं हे ज्यांनी केलं त्यांचंही कर्तव्य आहे, ज्यांनी नाही केलं त्यांचंही कर्तव्य आहे. त्यामुळं एकनाथ शिंदेंनी ही व्यवस्था केली असेल तर त्याविषयी आक्षेप व्यक्त करण्याचं कारण नाही. कुणी देशपांडे, वर्तक अशी आडनाव लावून खरी की खोटी अकाउंट मला माहीत नाही, ती काढून मराठा समाजावरती आक्षेप व्यक्त करणार असेल तर तेही कधीच समर्थनीय असू शकत नाही. या सगळ्या गोष्टीचा मी स्वतः sushil kulkarni तीव्र निषेध व्यक्त करतो आहे असं करणाऱ्यांचा, कारण एका जरांगेंवरचा राग समस्त मराठा समाजांवर काढण्याचं काहीही कारण नाही. उलट आपल्या बाजूने गैरव्यवस्था होत असलेल्या मराठ्यांची सुव्यवस्था कशी होईल याची काळजी घेतली पाहिजे, कारण ते कुठल्या तरी अपेक्षेने तिथे गेलेले आहेत, ते गोंधळ घालणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. म्हणून गोंधळ घालणाऱ्यांकडे दुर्लक्ष करायचं आहे का? माझं म्हणणं इतकं आहे की गोंधळ घालणाऱ्यांना गोंधळ घालणारे म्हणूया, गोंधळ घालणाऱ्यांना आपण मराठा म्हणू नये, कारण मराठा या शब्दातच मराठी अस्मिता आहे, मराठी माणूस आहे आणि अशा माणसांच्या विषयी कुठलीच गैरभावना असत नाही.
पण जी मंडळी तिथे गोंधळ घालतायत ती मराठा आहेत का? ती आंदोलनासाठी आली आहेत का? एक साधं लॉजिक तुम्हाला मी सांगतो. मनोज जरांगेंची इच्छा देवेंद्र फडणवीसांना सत्तेतून खेचणे आहे. मनोज जरांगेंची इच्छा समाजाच्या मागण्या मागणे आहे. अशा वेळी आपल्याच आंदोलनाला बदनाम करून घेऊन किंवा काहीतरी अघटित घटनेला जबाबदार ठरवून मनोज जरांगे काही वागतील का? माझा मनोज जरांगेंच्या मागण्याला विरोध आहे, माझा मनोज जरांगेंच्या भाषेला विरोध आहे, नो डाऊट आहे. म्हणून माझा विरोध मराठा समाजाच्या मागणीला आहे असं नाही होत. मराठा समाजाला त्यांच्या हक्काचं मिळालं पाहिजे हे बरोबर आहे. पण मनोज जरांगे तिथे अप्रिय घटना घडायला घडवायला लावून स्वतःच्या वाट्याला बदनामी करून घेतील अशी शक्यताही दिसत नाही. मग इतरांना राग यावा अशा स्वरूपाचं वर्तन करणारी माणसं तिथे काय, कोणत्या घटना त्याही तुम्हाला दाखवतो. Mumbai मनपा निवड इमारतीच्या समोर जो काही गोंधळ झाला, आंघोळी झाल्या, काही लोकांनी पिवळ्या रांगोळ्या काढू काढू म्हटलं, जरा त्याचे काही फोटो दाखवतो आंघोळ करणाऱ्यांचे, आणि मग आता तो व्हिडिओ दाखवतो बघा.
काहीच नाही आता. जोवर आरक्षण जोवर आरक्षण देत नाहीत तोवर इथेच आंघोळ करायची आपल्याला. आम्ही बी सरकारी करून जरांगे पाटील जर म्हणले तर करू, नाही म्हणले मग Mumbai जाम करू. इथं आंघोळ नाही, इथं सकाळ उद्या संडासला बसतो मी. इथं कमटेर घेऊन लगेच संडासला बसणार मी इथं उद्या.
बघितला? यातल्या दोन गोष्टी मला जाणवतात की आम्ही पिवळी रांगोळी काढू म्हणणारे नेमकं काय करायचं होतं त्याचा विचार करा. दुसरं, ते पोलिसांना शिव्या देत होते घाणेरड्या. या दोन्ही गोष्टी आपण जरा नीट बघितल्या पाहिजेत. असं करणारा, सार्वजनिक ठिकाणी शौच करणारा, पोलिसांना बीसीएमसीच्या शिव्या देणारा हा मराठा असू शकत नाही. तो संवैधानिक मार्गानं आंदोलन करणारा असू शकत नाही. त्याचा हेतू इथे गोंधळ घालणे एवढाच आहे. तो जरांगेंचा समर्थक असू शकत नाही, तो मराठा म्हणून तिथे उभा असू शकत नाही. तो आलायच फक्त गोंधळ घालायला. सरकारला काही आयडेंटिफाय करायचं असेल तर या लोकांना आयडेंटिफाय करणं आवश्यक आहे. एक व्हिडिओ अजून दाखवतो, जरा बघा, सिग्नलवरचा व्हिडिओ आहे हा.
हे कोण आंदोलक करेल? अशी हुल्लडबाजी कोण करेल? ज्याला तिथे गोंधळ घालायचा आहे तो. सगळं बंद केलंय, सगळं बंद केलंय, भाजप कोंडी करताय असा प्रश्न विचारला जातो. मी एक व्हिडिओ दाखवतो, भाजप कार्यालयाच्या बाहेरचा आहे आणि मुकुंद कुलकर्णी नावाचे कार्यालय प्रमुख तिथे आलेल्या मराठा आंदोलकांना पाण्याची व्यवस्था करतायत. जरा बघा,
आरक्षणचा फायदा होईल की नेमकं एकदा एक पाण्यामध्ये भिजावं लागतंय अजून. हो, तुम्ही या पाहिजे हो आंदोलनामध्ये.
बघितलं? जे आलेत त्यांना पाणी पाजवणे, काही व्यवस्था करणे याचं काम मुकुंद कुलकर्णींनी केलेलं आहे. म्हणजे भाजप सगळं बंद नाही करत आहे. मग बंद करतंय कोण? काही दुकानदारांनी आपापली हॉटेल बंद केली. का केली? त्याचं कारण हे पिवळ्या रांगोळीवाला वाक्य आहे, ऐका.
सकाळी या चौकामध्ये रांगोळी स्पर्धा होईल. सकाळी प्रत्येकाने आपली आपली एक लिटरची पाण्याची बॉटल घेऊन इथं रांगोळी स्पर्धा आपण ठरवू. पिवळी रांगोळी होईल, पिवळी पिवळी रांगोळी होईल. एक मराठा, एक मराठा. काय मी थांबवू नका, काय निर्णय घेऊ शकत नाही. ज्याला ज्याने तुम्हाला पाठवलं असेल ना त्याला सांगा.
ऐकलं? हे तुम्ही आधी ऐकलं, आताही ऐकलं. पिवळ्या रांगोळी जागेवर काढू असं म्हणणारे त्या दुकानदाराच्या समोर पिवळी रांगोळी काढणार असतील तर दुकानदार चालू ठेवील नाही. त्याला भय वाटावं अशी स्थिती निर्माण करायची. व्यक्तिगत निर्णय, रोहित पवारांनी एक पोस्ट केली आहे, ती पोस्ट आणि ते पत्रही दाखवतो, दोन्ही बघून घ्या. पत्र म्हणजे काय, आदेश असेल का हाताने लिहिलेला कागद आहे, त्या कागदावर तो आदेश काढलाय सरकारच्या सांगण्यावरून, असं पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या गोष्टी लिहून. ही दुकानं बंद ठेवण्याचा कारण हुल्लडबाजांचं कर काम आहे. म्हणजे मूळ आझाद मैदानात जरांगेंच्या समोर बसलेला आंदोलक हा आंदोलन करायला आलाय तर बाहेर हुल्लडबाजी करून कोंडी कशी होईल याचा विचार करणारा वर्ग कोंडी करायला आलाय. या कोंडी करणाऱ्या वर्गाच्याकडून दुकानदारांच्या मनामध्ये भय निर्माण केलं जात आहे. तो बंद केलं की त्या व्यक्तिगत निर्णयाला सरकारी निर्णय दाखवलं जात आहे आणि या सरकारी निर्णयामुळं सरकारच्या अंगावर जाऊन एक असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न होतो आहे. याचं कारण हे आहे, हे लक्षात ठेवा. यांना मराठा म्हणून मराठ्यांना बदनाम करू नका. हे आंदोलक नव्हेत, हे गोंधळ घालणारे आहेत आणि अशा गोंधळ घालणाऱ्यांना बैलगाडी Mumbai त आणायची आहे.
आमच्या बैलगाडीला प्रवेश नाही का म्हणायचं आहे? सोबत काठ्या आणायच्यात बैलगाडीत घालून. मग बैल आणि गाडी चालवण्याचा रस्ताच तो नाही. ज्या Mumbai त तीन चाकी रिक्षा चालू दिला जात नाही तिथे बैलगाडी आणण्याची परवानगी कशी दिली जाऊ शकेल? आपल्याच लोकांना अडचणीत आणण्याचं काम मराठा कसा करू शकेल? हे काम करणारा सच्चा मराठा असू शकत नाही, गोंधळ घालणाराच असतो, एवढंच लक्षात ठेवावं, बाकी काही नाही. नमस्कार.